नमस्कार, मी अलका. माझ्या Muramba या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी प्रोटीन रिच मिक्स डाळींपासून आणि भाज्या घालून असा एक ढोकळ्याचा प्रकार करते. काय काय करणार आहे त्याच्यामध्ये, कसं करायचं आहे ते आपण काय काय लागणार आहे ते प्रथम आपण बघूया. इथे मी तुरीची डाळ, उडदाची डाळ, मुगाची डाळ, चण्याची डाळ आणि मटकी घेतलेली आहे. हे साधारण 2-2 टेबलस्पून घेतले. नंतर आपल्याला भाज्या लागणार आहेत. भाज्यांमध्ये मी पनीर घेतले तुकडे, नंतर गाजराचे तुकडे घेतले. इथे मी लाल कॅप्सिकम घेतली आहे, येल्लो कॅप्सिकम, ग्रीन कॅप्सिकम आणि मी इथे कॉर्न घेतले, हे उकडून घेतलेले आहेत. इथे कुठलेही भाज्यांचे व्हेरिएशन्स तुम्ही करू शकता. आता इथे आपल्याला लागणार आहे आल्याचे तुकडे, कसुरी मेथी चुरून घेतली आहे, नंतर साखर लागणार आहे, एक टेबलस्पून तेल लागणार आहे, लसूण 10-12 पाकळ्या चिरून घेतल्या आहेत, मीठ, नंतर हा लोणच्याचा मसाला आणि मिरच्या बारीक तुकडे आणि गार्निशिंगला आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. हे सगळे पदार्थ आपल्याला मिश्र ढोकळा करणार आहे त्याला लागणार आहे. आता ह्या ज्या डाळी मी घेतल्या, या 4 डाळी आणि एक मटकी, ते सगळे वेगवेगळे स्वच्छ धुवून घेतलं, आणखी मिक्स करून पाण्यामध्ये 5 ते 6 तास भिजवून ठेवलं आणि भिजवून ठेवल्यानंतर मग ते दळून घेतलं मिक्सरमधनं आणि दळून नंतर परत 5-6 तास फर्मेंटेशनला ठेवलं. त्याच्यामुळे ते पीठ जे तयार झाले ते दाखवते तुम्हाला मी. हे बघा, हे बघा, अशा तऱ्हेचं झालं आहे. 4 डाळी आणि मटकी, त्याच्यात तुम्ही मूगही घालू शकता, आणखी व्हेरिएशन्स डाळीमध्ये करू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण एक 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 आपले इंग्रेडियंट्स टाकत जायचे. हे बॅटर तयार आहे. आता ह्याच्यामध्ये एक एक आपण भाज्या आहेत त्या टाकायला लागायच्या आहेत. हे पनीर, गाजर थोडं ढवळून घेऊया, लाल capsicum, yellow capsicum, corn, green capsicum, लसूण बारीक चिरलेली आहे ती, आलं, कसुरी मेथी चुरलेली आहे ती, मिरच्यांचे तुकडे, शेवटी चवीला मीठ आणि साखर थोडीशी, आणि कोथिंबीर पण टाकूनच द्यायची त्याच्यामध्ये, भरपूर कोथिंबीर घालायची. आता हे सगळं मिक्स करायचं आहे व्यवस्थित. मगाशी मी सांगितलं नव्हतं, थोडेसे मटारचे दाणे टाकूया, आणखी मिरे पण अख्खे मिरे फार सुंदर लागतात ते टाकूया, आणि थोडंसं पाणी आणि ढवळून सरसरीत करूया. आणि मागे ना मी स्टीमर आहे माझ्याकडे, तर स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि माझ्या ज्या थाळीमध्ये आपल्याला ढोकळा करायचा आहे त्याला ग्रीसिंग करून गरम करायला ठेवलं आहे. आता हे झालं आहे तयार बॅटर. तर ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकूया, सोडा नाही टाकायचा अजिबात. एक टेबलस्पून तेल आहे, म्हणजे ना घशामध्ये अडकत नाही तो ढोकळा म्हणून टाकायचा. बस आता या थाळीमध्ये ग्रीस केलेला वाफवायला ठेवायचं, 20 एक मिनटं लागतील. त्या थाळीमध्ये शिफ्ट करून घेते मी आता. हे बघा बॅटर ह्याच्यात टाकते मी. हे जे बॅटर एकदा मी तयार करून घेतलं आहे, या बॅटरचा तुम्ही खूप उपयोग करू शकता. तुम्ही उत्तप्पा करू शकता, नंतर ढोकळा तर करतोच आहे आपल्याला, धिरडी करू शकता, इडल्या करू शकता आणि छोटी छोटी बोंडाही करू शकता. आता ह्याच्यामध्ये मी तशाच प्रकारे मी इडली टाकते आहे. त्याच्यावर थोडंसं घरी केलेला लोणच्याचा मसाला आहे तो थोडासा टाकून घ्या, दिसायला छान दिसतं, आणखी चवीलाही ते जास्त चविष्ट लागेल म्हणून लोणच्याचा मसाला टाकून घेते. आता याच्यावरती मी इडलीचं पण ठेवते, 2 आहेत माझ्याकडे साचे, म्हणजे एकदमच तुमची इडली पण होऊ शकते, ढोकळा याच्यापासून काही बनवू शकता तुम्ही. छोटी छोटी बोंडं घालू शकता, उत्तप्पा बनवू शकता. तर झाकण ठेवून 20 एक मिनटं शिजवायचे. हां, हे पहा झालं आहे. आता हे थंड झालं की आपण त्याच्या वड्या कापून घेऊ आणि अनमोल्ड करू. इडली पण झालेली आहे माझी, ती पण थंड झाली की सगळं सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. एकाच बॅटर केलं होतं मी, त्या एकाच बॅटरपासून मी 3 पदार्थ केले आहेत. हे बघा, इथे मी ढोकळा केला आहे भरपूर डाळी आणि व्हेजिटेबल्स घालून. नंतर त्याच बॅटरचं मी उत्तप्पा केला आहे आणि त्याच बॅटरचं मी इडल्या केल्या आहेत. कोणत्याही फॉर्ममध्ये तुम्ही खाऊ शकता. भरपूर प्रोटीन आहे त्याच्यामध्ये. बघा दिसायला कसं दिसतं, एकदम अट्रॅक्टिव्ह आणि चवीलाही नक्कीच छान असणार आहे. सुगंध तर सुंदरच येतो आहे.
प्रोटीन रिच पॉवर पॅक असा व्हिडिओ मी केलेला आहे आणि याच्यामध्ये मी जे इंग्रेडियंट्स वापरले, डाळी आणि व्हेजिटेबल्स, अतिशय पौष्टिक आहे. प्रोटीनमध्ये प्रोटीन भरपूर आहेत त्याच्यामध्ये. तुम्ही बघितलाच असेल व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत. तर हे जे मी बॅटर बनवलं आहे हे जर थोडीशी मेहनत पडते, पण एकदा तुम्ही हे बॅटर बनवून ठेवलं की त्याच्यापासून तुम्ही अनेक पदार्थ पौष्टिक आणि पोटभर असे करू शकता. मुलांना डब्यात द्यायला किंवा इतर वेळेला खायला थंडही छान लागतात. आणि ह्याच्यामध्ये अतिशय कमी तेल लागलेलं आहे, कारण फोडणी नाही करायची, डीप फ्राय नाही, शॅलो फ्राय नाही, काहीच करायचं नाही आहे आणि अतिशय पौष्टिक आहे. तर नक्कीच हा पदार्थ तुम्ही करून बघा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.